नमस्कार, मी सूरज रोहिदास शिंदे, आर के एम सोसायटीचा.
मोठ्याने.
नमस्कार, मी आर के एम सोसायटीचा चेअरमॅन सूरज रोहिदास शिंदे बोलतोय. रविवारी दुपारी ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी प्रचार करताना जो धुडगूस घातला, त्या धुडगुसामध्ये आम्ही त्यांना एकच विनंती केली की तुम्ही प्रचार करत असताना चेअरमॅन किंवा सोसायटीच्या सुरक्षा रक्षकाला तुम्ही परवानगी घेतली पाहिजे होती. तुम्ही परवानगी बिना घेता आम्हाला चुकून तर डायरेक्ट वरती निघून गेले. आम्हाला काही विचारणा केली नाही, काही केली नाही. आणि महिन्याप्रमाणे आम्ही सोसायटीमध्ये सोसायटीमध्ये काही गोष्टी आम्ही ठराव करत असतो, सोसायटीचे नियम निर तयार करत असतो. त्यासाठी आम्ही सोसायटीमध्ये एक पत्रक काढलं. त्या पत्रकामध्ये सर्व सोसायटीच्या लोकांच्या सह्या घेतल्या आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राहुलभाऊ भोसले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्ही पूर्णपणे पाठिंबा जाहीर केला होता. हा मी ते बोललो सुद्धा, त्यांना खाली आल्यावर मी बोललो सुद्धा, तरी सुद्धा त्यांनी ती दडपशाही केली, आम्हाला शिवीगाळ केली आणि त्यांनी एकच बोलणं केलं त्यांनी एकच बोलणं केलं की करता करता एकच बोलणं बोललं की ही गव्हर्नमेंटची सोसायटी आहे, गव्हर्नमेंटची सोसायटी आहे मला मान्य आहे, परंतु जर तुम्ही महिंद्रा किंवा मोठ्या मोठ्या सोसायटीमध्ये तुम्ही जाता किंवा सोसायटीमध्ये गेल्यानंतर तुम्ही पहिले परवानगी घेता किंवा तिथं तुम्ही पत्रव्यवहार करता, मग तुम्ही ही गरीब सोसायटी आहे म्हणून त्या गरीब सोसायटीमध्ये पुनर्वसन झोपडपट्टी आहे म्हणून तुम्ही वारंवार ते बोलून दाखवलं. आमच्या हृदयाला एवढं वाईट वाटलं की तुम्ही आम्हाला म्हणजे ग- गरीब झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक आहेत असं वारंवार त्यांनी आम्हाला बोलून दाखवलं आणि घोषणाबाजी केली. मग आम्हाला एवढंच वाटतंय, मग तिथं नियम आहेत, मग इथं नियम नाही का? हाच आम्हाला मोठा प्रश्न पडला. आणि प्रचार करताना ते शिट्ट्या वाजवत होते, जोरजोरात ढोल वाजवत होते आणि मध्यंतरी काळामध्ये सोसायटीमध्ये आमचे दोन जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांची मयत झाली. आम्ही खूप दुःखामध्ये आहोत आणि त्या दुःखामध्ये हे ढोल बिल ताशे वाजवायला लागले आणि कार्यक्रम चालू असताना, दहाव्याचा वगैरे कार्यक्रम चालू असताना यांनी ढोल बिल वाजवले. अतिशय एवढं वाईट वाटलं त्या गोष्टीचं आम्हाला. सर्व सोसायटी खाली येऊन त्यांचा विरोध केला, तुम्ही आतमध्ये येऊ नका, जाऊ नका, तरी त्यांनी त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला आणि नाही तो व्हिडिओ टाकून त्यांनी आम्हाला बदनामी करण्याचा प्रयत्न केला. पण लोकांनी त्यांना या ठिकाणी नाकारले, जनतेने त्यांना पूर्णपणे नाकारलेलं आहे. कारण की इथं पस्तीस तीस वर्षापासून राहुलभाऊ भोसलेंनी झोपडपट्टी, इथे कॅनल होता, वडा होता. अक्षरशः इथं लोक झोपडपट्टीमध्ये राहत असताना घरामध्ये कधी साप निघायचे, कधी वेगवेगळ्या प्रकारचे कीटकनाशक त्या घरामध्ये निघायचे. पण भाऊंनी ते काढून आम्हाला सगळ्यांना मोठ्या बिल्डिंगमध्ये आणलं, एवढ्या मोठ्या सोसायटीमध्ये आणलं आणि सोसायटीमध्ये आणल्यानंतर आम्हाला चांगली घरं दिली, सगळी व्यवस्था व्यवस्थित सगळं सुविधा निर्माण करून दिली. त्यासाठी भाऊंचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि आणि त्यामुळेच आम्ही सर्व सोसायटीच्या लोकांनी महिन्याला जी मिटिंग होती त्यामध्ये आम्ही ज्या काही ठराव करतो त्या ठरावामध्ये आम्ही सर्व मतीने जाहीर पाठिंबा त्यांना देण्यात आलेला आहे की राहुल भाऊच आम्हाला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच आम्हाला या ठिकाणी पाहिजे. आणि अजितदादा जे नेतृत्व करतात आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यांच्या नेतृत्वाखालीच राहुल भाऊ जे कार्य करणार आहे त्यासाठी आम्ही पूर्णपणे सोसायटीने पाठिंबा दिलेला आहे. आणि त्याच्या स्वाक्षरासकट आमच्याकडे सगळं लेटर आहे, मी तुम्हाला दाखवू शकतो. सगळं स्वाक्षर आहेत, लोकांच्या सह्या आहेत, सगळे फ्लॅट लोकांनी त्याच्यामध्ये स्वाक्षर करून पूर्णपणे पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि माझी सर्व राजकीय लोकांना एक विनंती आहे की तुम्ही कोणी सोसायटीच्या आवारामध्ये येऊ नका, जर आले तर तुम्ही परवानगी घ्या आणि परवानगीशिवाय तुम्ही आत येऊ नका, एवढीच माझी विनंती.
अ, जी आर के होम सोसायटी आहे, आर के होम सोसायटीला भलेही झोपडपट्टीला आम्ही आर के होम हे नाव दिलेलं आहे राहुल भाऊंनी, ठीक आहे. तर विषय असा आहे की राहुल भाऊंनी जर आम्हाला झोपडपट्टीतून उचलून जर एखाद्या बिल्डिंगमध्ये शिफ्ट केलं तर त्यांनी असं काय चुकीचं केलेलं आहे? हे लोक जे वारंवार राहुल भाऊंच्या बद्दल जी बोलतायत नाही का, ही बिल्डिंग कोणाची आहे, सरकारची आहे, ही सरकारची कशी म्हणता येईल बिल्डिंग? सांगा. आम्ही ह्या गोष्टीचे सोसायटीचे बिल भरतो, सोसायटी स्वच्छ ठेवण्यासाठी काळजी घेतो. आणखीन आमचे जे सभासद आहेत, आमचे कमिटी मेंबर आहेत, वारंवार हर एक गोष्टीची विचारपूर्वक सगळ्या काही गोष्टी आम्ही करतो. ज्यावेळेस आदर्श म्हणून ज्यावेळेस पाहतो आम्ही त्यावेळेस आम्ही अण्णांचा विचार करतो की अण्णांच्या हर एक गोष्टीला आम्ही अण्णांचा आदर्श घेतो, अण्णांकडनं आम्ही माहिती घेत असतो की अण्णा एखादा कार्यक्रम राबवायचा आहे, एक छोटे मोठे कार्यक्रम कंटिन्यू राबवले जातात. आणि ही अशी जी राजकीय मंडळी येतात आमच्याकडे, एक चार दिवसासाठी राजकारण असतं, पण चार दिवसाच्या राजकारणामध्ये हे लोक आम्हाला डिस्टर्ब करतात. ह्या लोक आणखीन काही सुनवून जातात, तुम्ही झोपडपट्टी वासी आहात, झोप झोपडपट्टी वासी म्हणजे झोपडपट्टी वासियांचं तुम्हाला मत नको होतं का, मग तुम्ही आमच्यापर्यंत आलते का?
हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे की तुम्ही जर झोपडपट्टी म्हणता आम्हाला आणि आम्हाला स्पष्ट मत देतात, मी स्पष्ट मताची व्यक्ती आहे की आम्हाला बीजेपीची सरकारच नको आहे. काय केलं बीजेपीच्या सरकारने? चारशेचा सिलेंडर उचलून हजारावरती ठेवला आणि ते लोक एवढे थाटात येतात, थाटात बोलतात आमच्यासोबत. आमच्या सभासदांशी न विचारता, आमच्या सभासदांशी न माहिती घेता आमचे जे वॉचमॅन काका आहेत त्यांना दंडीलशाही केली त्यांनी, त्यांच्या अंगावरती धावून गेले. ही कुठला प्रकार आहे आणि हे हे कुठल्या सभेमध्ये बसतं त्यांच्याकडून नाही बसत. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे आमचे चारही उमेदवार आहेत त्यांना आम्ही पूर्णपणे पाठिंबा देण्याचा, लीडने आणण्याचा आमचा हा ध्येय आहे. तर ह्याच्यामध्ये आम्ही रिक्वेस्ट करतो त्या लोकांना तुमच्या माध्यमातून की आमच्या वाटेस नाही जावं त्यांनी आणि आम्हाला ह्या गोष्टीमध्ये डिस्टर्ब नाही करावं, कारण आम्ही झोपडपट्टी धारक आहोत, झोपडपट्टीवासी आहोत. तर आमचं तुमच्याकडे काही काम पडतच नाही ना. आम्हाला आता तुम्ही झोपडपट्टी गृहीत केले ना तर झोपडपट्टी मतं मागूच नका तुम्ही. आम्ही सरळ बीजेपी सरकारला एकच सांगते, जर तुम्ही स्पष्ट मताने तुमचे उमेदवार येऊन आम्हाला म्हणतात की तुम्ही झोपडपट्टीतली माणसं आहे तर झोपडपट्टीमध्ये तुम्ही मतं मागू नका. तुमचे जे प्रोफेशनल आहेत, कुठं हाय सोसायटी आहेत, तिथं तुम्ही जाऊन असा दिंगा घाला, बघू तुम्हाला जमतंय का.
तुमच्या सोसायटीमध्ये किती सदस्य, किती घर आहेत?
सोसायटीमध्ये साधारणतः आता एकशे अडतीस फ्लॅट आहेत आणि त्याच्यामध्ये एकशे सहा फ्लॅट पात्र ठरलेले आहेत. बाकीची जी कागदपत्राची त्रुटी आहे त्याच्यामुळे ते एस आर एन संस्थेने त्यासाठी काय कागदपत्राची त्रुटी मागवले ते पण पूर्णपणे या ठिकाणी होऊन जाईल आणि ते पण या ठिकाणी पूर्वपदावर आल्यावर त्यांनाही घरे भेटले जाते.
तुम्हाला सगळ्या गोष्टीची सुविधा या ठिकाणी मिळते का? पाणी, लाईट, गटार,
आता आम्हाला साधारणतः सोसायटीमध्ये साडेतीन लाख लिटरचे टाके खाली आहेत. आम्हाला कचऱ्याचा डग बनवले आहे, ओला सुका आणि सुका कचरा, त्यासाठी सोलर पॅनल बसवले तीस लाखाचं वरती, जेणेकरून सोसायटीचे तिन्ही लिफ्ट जे चालू शकतात. एक मटेरियल लिफ्ट आहे आणि एक जनरल लिफ्ट आहे, दोन लिफ्ट आहेत, ते म्हणजे वेगवेगळे ठेवलेले आहेत. त्यासाठी सुविधा एकदम चांगले आहेत. एक्झिट आपल्याला जिना बसवलेला आहे आणि नॉर्मल आपलं जिना आहे, सगळ्या गोष्टीचे फायरचं आहे, फायरची टाकी वेगळी करून देण्यात आलेली आहे. सुसज्ज आपल्याला म्हणता येईल की पॅसेजमध्ये जे लाईट आहे, पार्किंग आहे, सगळं हे सगळ्या गोष्टी आमचे जे स्थानिक नगरसेवक आहेत राहुलभाऊ भोसले यांच्यामुळेच झालेलं आहे आणि त्यांनीच तो पाठपुरावा केलेला आहे.
सगळं कोणाच्या माध्यमातून घडलं पूर्ण?
एस आर ची स्कीम बघण्यासाठी पिंपरी चिंचवडच नव्हे पूर्ण पुण्यामधील लोक आमच्या आर के होम सोसायटीमध्ये येतात, ते बघतात, त्यांना ते मान्य ठरतं आणि त्याच्यानंतरच काही ठिकाणी ते लोक त्याला होकार देतात. जर तुम्हाला जर वाईट वाईट तुम्हाला जर वाटत असेल याच्यामध्ये काही शंका आहे तर तुम्ही या सोसायटीमधून वरपासून खालीपासून सगळं बघू शकता.
तुमच्यावर कोणाचा दबाव तर नाही?
नाही, आमच्यावर कोणाचा दबाव नाही आहे. आम्ही सर्वांना एक एक सभासदांना विचारलंय, त्याची सही घेताना त्यांना विचारलंय की तुम्हाला कोण पाहिजे, ते एकच बोलतात आम्हाला राहुल भाऊ भोसलेच पाहिजे आणि आम्हाला सर्व त्यांचा पॅनल निवडून आणायचा.
आम्हाला इतर नागरिकांच्या पण आम्हाला बाईट घ्याव्या लागतील.
तुम्ही विचारू शकता, प्रत्येक एक एक व्यक्तीला विचारू शकता, तुम्ही दहा वर्षाच्या व्यक्तीला सुद्धा विचारू शकता, ज्येष्ठांना विचारू शकता.
एक प्रश्न राज राजकारणाच्या बाहेरचा. आता तुम्ही चांगल्या सोसायटीमध्ये आलात, तुम्ही सांगितले की राहुल भोवनी चांगल्या सोसायटी, तरी देखील जर काही लोक वेगळी मानसिकता ठेवून झोपडपट्टी धारक म्हणून हिनवत असतील तर अशा लोकांना तुम्ही थेट काय सांगा?
आम्ही त्यांना येणाऱ्या सोळा तारखे येणाऱ्या पंधरा तारखेला त्यांची जागा दाखवून देऊ की त्यांनी जे आम्हाला हिनवलंय की तुम्ही गव्हर्नमेंटच्या सोसायटीमध्ये राहताय, ही गव्हर्नमेंटची सर्व्हिस आहे, ही झोपडपट्टी, त्यासाठी आम्ही त्यांना येणाऱ्या काळामध्ये त्यांची जागा दाखवून देऊ.
ताई, काय सांगाल, तुम्ही नेहरू नगरच्या आर के होम्स या सोसायटीमध्ये राहताय, आता मतदानाची हे चालू आहे, तर आपल्या सोसायटीच्या माध्यमातून किंवा आपल्या मतातून आपला कुणाला पाठिंबा आहे, काय तुम्हाला वाटतं?
पाठिंबा तर आमचा राहुल भाऊंनाच असणार, कारण राहुल भाऊंच्या आधी जे अण्णा होते ना, अण्णांनी म्हणजे आम्ही लहान असताना, माझं माहेर सासर हेच आहे, आम्ही लहान असताना आमच्या शिक्षणापासून अण्णांनी आम्हाला हे केलंय. अगदी पाच रुपये फीज होती त्यांच्या शाळेला, पण ती सुद्धा आम्हाला भरणं होत नव्हती, एवढी बिकट परिस्थिती होती आमची. आमच्या कपड्यांपासनं, त्यावेळेस प्रायव्हेट होती शाळा, आता झाली असेल काही नगर हे ज, पण त्यावेळेस प्रायव्हेट होती. तर शिक्षणापासून आम्हाला उभा केलेलं आहे अण्णांनी. आमच्या आई वडिलांना सपोर्ट केलेला आहे प्रत्येक कामामध्ये. माझी आई भाजी विकायची तर त्यांना ज्या रोडला जागा देणं म्हणा किंवा काही सपोर्ट करणं, किंवा आम्ही जेव्हा राहत होतो ना त्यावेळेस गटर होती, गटरेत अक्षरशः असे किडे आळेवरती यायचे, घरामध्ये घुसायचे, घरात साप यायचे आणि जनावरं जी आहेत त्यावेळेस डुक्कर हा प्रकार खूप होता. घरामध्ये आमच्या येऊन आमच्या अन्नाच्या म्हणजे डब्यांमध्ये पिठांच्या ह्याच्यात त्याच्यात डोके म्हणजे घालत होते तोंड, अक्षरशः आम्ही उपाशी बसावं लागायचं आम्हाला त्या वातावरणामुळं.
ज्या वेळेस तुम्ही झोपडपट्टीमध्ये राहत होता आणि आता त्या प्रशस्त सोसायटीमध्ये राहताय, काय भावना आहेत नेमक्या, कसं वाटतं इथं आल्यानंतर?
हा बघा, सगळ्यांना सुखसोयी तर सर्वांना चांगल्याच वाटतात, पण आता आम्हाला म्हणजे नाही का असं वाटतं की एखाद्या म्हणजे स्वर्गात गेल्यासारखं वाटतंय. आणि ही जी सोसायटी आम्ही पुनर्वसनासारखी किंवा झोपडपट्टीचा असा प्रकार ठेवलाच नाही. आमच्या सोसायटीमध्ये प्रत्येक सभासदांनी आम्हाला साथ दिलेली आणि प्रत्येक सभासद प्रत्येक फ्लोअर आम्ही ना अगदी स्वच्छ ठेवला, एकदम सुंदर हायफाय सोसायटी सारखाच. कोणी म्हणूच शकत नाही की ही एस आर एची किंवा झोपडपट्टी पुनर्वसन आहे असं कोणी बोलू शकत नाही. एवढं
ज्या वेळेस तुम्हाला लोक म्हणजे येऊन प्रचाराच्या वेळी तुम्हाला हिनवतात अं, की झोपडपट्टी धारक आहात, त्यावेळी त्यांना काय तुम्ही तुमच्या शब्दात सांगणार आहात?
हम्म.
झोपडपट्टी धारक होतो, झोपडपट्टी धारकाला तुम्ही आता आम्ही चांगल्या सोसायटीत आले तर तुम्हाला हिनवायची काही गरज नाहीये. होती ती होती झोपडपट्टी, आमची परिस्थिती ती होती, पण त्या परिस्थितीत आम्हाला तुम्ही वरती आणायचे, चांगल्या गोष्टी सांगायच्या की झोपडपट्टीत आहेत म्हणून हिनवायचे. मग झोपडपट्टीचे लोक किती घाणेरडे प्रकारचे पण असतात, त्या प्रकारचा जर आम्ही त्यांच्यासोबत संवाद केला असता तर तो त्यांना कितपत पटला असता.
या सर्व गो- गोष्टीचे श्रेय कोणाला द्याल?
या सर्व गोष्टींचे अण्णांना आणि राहुल भाऊंना यांना श्रेय देऊ आम्ही.
बेस्ट. हा, देखो असं असं बोला, मस्त.
या इकडे या पुढं.
बोला बोला बोला, तुम्ही दोघे बोला आधी.
कोण तुम्ही इकडं कॅमेरेकडे दोन्हीकडे बघून बोलायचं. हा.
काय काय झालं त्या दिवशी, काय गोंधळ झाला आपल्या सोसायटीमध्ये, काय दुःखद घटना झाली?
काय गोंधळ म्हणजे त्यांनी परमिशन घ्यायला पाहिजे होती ना. मोठ्या मोठ्या सोसायट्यांचे तुम्ही परमिशन घेता, मग आम्हाला झोपडपट्टी म्हणून आमच्या इथे काय परमिशन घेण्याची गरज त्यांना वाटली नाही का? घ्यायला पाहिजे होते. पण भारतीय जनता पक्ष, बीजेपी.
कोण होते, कोणत्या पक्षाचे होते?
नाही, असं कळालं की आम्हाला तुमच्या सोसायटीमध्ये अं, काही वयोवृद्धांचं दुःखद निधन झालं, त्यांना सांगून पण त्यांनी गोंधळ केला.
हो हो
काय प्रकार
हो, खूप वेळ वाजवत होते ते, लोकांना खूप त्रास झाला. हलकी वाजवत होते मोठे मोठ्यानी, ते पण दहा मिनिटं वाजवू द्या, पाच मिनिटं वाजवू, ते कमीत कमी अर्धा तास पाऊण तास वाजवतच होते.
तुमचा कुणाला पाठिंबा आहे?
आमचा राहुल भाऊ आणि अण्णांना.
कोण घेणार? मी घेऊ का? ताई, काय प्रकार होतात? सगळे सोसायटी धारक इथे जमा झालेले आहेत आणि काही तक्रार आहे असं
बीजेपीचे जे कार्यकर्ते होते त्या लोकांनी आम्हाला त्रास भरपूर दिला त्या दिवशी. आम्ही आमच्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यावेळेस ते मूर्खासारखे आम्हाला बघून हसायला लागले की मयत झाली तर तुम्ही हे वाजवणं बंद करा, मुली डिलिव्हरी झालेल्या आहेत दोन, इथं बाळं दचकून उठतायत. तर ते मूर्खासारखे गेटच्या बाहेरून आम्हाला हसायला लागले. आम्ही इथं थांबूनच आम्ही त्यांना बोलत होतो. आम्ही गेलो निघून. आम्ही आम्ही आमच्या चेअरमॅनना सांगितले की असा असा प्रकार चाललाय म्हणून आम्ही लेडीज लोक वरती गेलो. मग त्यावेळेस त्यांनी खूप नंतर तांडव केला. आमच्या बरेच तुमच्या बापाची एका सोसायटी सरकारने बांधून दिली, पण राहतो तर आम्हीच नाही, ते आम्ही सदस्यच राहतोय ना इथं, मग आमची पण परवानगी घ्यायला पाहिजे ना त्यांनी. तसं त्यांनी काहीच नाही केलेलं आहे.
निषेध असो, भारतीय जनता पार्टीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, भारतीय जनता पार्टीचा निषेध असो. आम्हाला आम्हाला झोपडपट्टी म्हणून हिणवणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवतोय. आम्ही सुद्धा टॅक्स भरतोय, आम्ही सुद्धा नियम बनवू शकतो, आम्ही सुद्धा रजिस्टर सोसायटी केलेली आहे, तरी सुद्धा आम्हाला नियमामध्ये परवानगी न घेता ते वरती प्रचाराला गेले, त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी निषेध नोंदवतो.
आणि पंधरा तारखेला आम्ही दाखवून देऊ बीजेपीला की इथं जागा काय आहे त्यांची.
प्रचाराला आमचा विरोध नाही.
भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने या ठिकाणी दडपशाही धायधोन घालण्याचा जो प्रयत्न केला आणि ज्या पद्धतीने आम्हाला हिणवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही गव्हर्नमेंटची सोसायटी आहे, ही एस आर आयची सोसायटी आहे, झोपडपट्टी पुनर्वसाची झोपड झोपडपट्टी आहे, अशा वारंवार त्यांनी ज्या वल्गना केल्या, ज्या बोलण्याचा त्यांनी जो सारखा प्रयत्न केला, त्याच्यामुळं आमच्या झोपडपट्टी धारकांना अतिशय मनाला ती लागलेली सर्वात मोठी ठेच आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण मिळून सोसायटीच्या वतीने त्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा जाहीरपणे निषेध करतो आणि आम्ही या ठिकाणी सांगतो की येणाऱ्या पंधरा तारखेला त्यांची त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय राहणार.
निषेध असो, निषेध असो, भारतीय जनता पार्टीचा निषेध असो, असो, निषेध असो, भारतीय जनता पार्टीचा निषेध असो.
तो निषेध असो, भारतीय जनता पार्टीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, भारतीय जनता पार्टीचा निषेध.